रामकृष्ण हरी मंडळी, आज दिव्याबद्दल माहिती बघणार आहोत. आपण देवी देवतांची पूजा करताना नेहमीच दिवे लावतो. असे केल्याने घरात नेहमीच सकारात्मकता राहते. पण ज्योतिषशास्त्रात पूजेदरम्यान दिवा लावण्यासाठी काही महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. जर पूजेच्या वेळी ह्या गोष्टींची काळजी घेतली नाही तर देव प्रसन्न होत नाही आणि व्यक्तीला पूजेचा पूर्ण लाभ मिळत नाही. हिंदू धर्मात सकाळ आणि संध्याकाळच्या प्रार्थनेदरम्यान दिवा लावण्याचे विशेष महत्त्व आहे. असे केल्याने घरातून नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. परंतु ज्योतिषशास्त्रात प्रार्थना कक्षात दिवा लावण्यासाठी काही विशेष नियम सांगितले आहेत, जे प्रत्येक व्यक्तीने व्यक्तीने पाळले पाहिजे. असे न केल्यास पूजेचे पूर्ण फायदे मिळत नाहीत आणि घरात अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. पण जर तुम्ही नियम लक्षात ठेवले आणि घरी देवाच्या पूजेदरम्यान दररोज दिवा लावला तर ते सौभाग्य आणते. अशा परिस्थितीत पूजेदरम्यान दिवा लावण्याचे महत्त्व महत्त्वाचे नियम सविस्तरपणे आप जाणून घेणार आहोत. घरी किंवा मंदिरात देवाची पूजा करताना चुकूनही दिवा लावण्यासाठी दुसरा दिवा वापरू नये याची विशेष काळजी घेतली पाहिजे. बऱ्याच वेळा आपण तुळशीजवळ दिवा लावण्यासाठी किंवा मंदिरात दिवा लावण्यासाठी जळालेल्या दिव्याचा वापर करतो, जो जळत आहे त्याचा. ज्योतिषशास्त्रात असे करणे चांगले मानले जात नाही. जर तुम्ही ही चूक वारंवार करत राहिलात तर तुम्हाला पूजेचा पूर्ण लाभ मिळणार नाही. शनिवार हा शनिदेवाला समर्पित मानला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाची पूजा करणे आणि त्यांना मोहरीचे तेल अर्पण करणे याचे विशेष महत्त्व आहे. पण शनिदेवासमोर दिवा लावताना योग्य तेल आणि वात वापरणे खूप महत्त्वाचे आहे. जर पूजेदरम्यान दिवा लावल्यानंतर तुम्ही दिव्याच्या अग्नीपासून अगरबत्ती किंवा धूपबत्ती लावली तर ते करणे ताबडतोब देखील तुम्ही थांबवायला हवं. अशा प्रकारे अगरबत्ती किंवा धूपबत्ती जाळून दिव्याची आग विझवता येते आणि दिवा देखील व्यक्तीच्या पूजेवर प्रसन्न होतो. अशा परिस्थितीत अगरबत्ती जाळण्यासाठी नेहमी काड्यांचा वापर करावा. असे केल्याने अशुभ परिणाम होऊ शकतात आणि त्या व्यक्तीला आर्थिक अडचणींनाही तोंड द्यावे लागू शकते. जर तुम्ही संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावला तर यावेळी काही नियम मा विशेष नियमांचे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. असे मानले जाते की मुख्य दरवाजावर दिवा अशा प्रकारे लावावा की तो समोरच्या दिशेने असेल. अशा प्रकारे दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच दिवे लावताना हे लक्षात ठेवले पाहिजे की समसंख्येत दिवे कधीच पेटत नाहीत. असे करणे शुभ नाही.
त्याऐवजी तुम्ही तीन, पाच, सात, नऊ किंवा अकरा सारखे विषम संख्यांचे दिवे लावू शकता. घरातील मंदिरात भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करताना योग्य तेलाचा दिवा लावणे महत्त्वाचे आहे. मान्यतेनुसार भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसमोर शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि जीवनात कधीही धनाची कमतरता भासत नाही. पण चुकूनही देवी आणि भगवान विष्णू यांच्यासमोर तेलाचा दिवा लावू नये असे सांगितले जाते. असे केल्याने तुमची पूजा अपूर्ण राहू शकते. पूजेसाठी दिवा लावताना वातीची तसेच चेला तेलाचीही काळजी घेतली पाहिजे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याची वात वापरण्याचे विशेष नियम आहेत जे लक्षात ठेवले पाहिजे. असे मानले जाते की देवी लक्ष्मी आणि देवी दुर्गेची पूजा करताना त्यांच्यासमोर नेहमीच लाल रंगाची वात ठेवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. पण चुकूनही देवीच्या समोर पांढऱ्या वातीचा दिवा लावू नये, यामुळे अशुभ परिणाम होतात. असे मानले जाते की पूजा पूर्वजांसमोर पांढऱ्या वातीचा दिवा लावला जातो. अशा परिस्थितीत देवीच्या पूजेदरम्यान ही वात वापरू नये. हिंदू धर्मात गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित मानला जातो. शनिदेव प्रसन्न होतात. अशा परिस्थितीत या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करणे विशेष फलदायी आहे. पण पूजेदरम्यान दिवा लावताना हे लक्षात ठेवा ठेवावे की दिव्याची वात पिवळ्या रंगाची असावी. गुरुवारी पिवळा रंग वापरण्याचे विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत भगवान विष्णूंच्या पूजेदरम्यान पिवळ्या रंगाची वातीचा दिवा तुम्ही आवर्जून लावावा, तर भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि भक्तांना पूजेचा पूर्ण लाभ मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार शनी महाराजांसमोर काळा किंवा निळा दोरा वापरावा. तसेच दिव्यात मोहरी किंवा तिळाचे तेल ओतावे. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या जीवनातील दुर्दैव दूर करू शकतात. पण लक्षात ठेवा की शनी महाराजांसमोर कधीही तुपाचा दिवा लावू नये. व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा.